awazbaglancha.
बागलाणच्या पश्चिम पट्ट्यात डोंगरांना आगी लागण्याची मालिका सुरूच असून दोन दिवसांपासून तळवाडे, दिगर, मळगाव परिसरातील दोमदर, घोडी, पाडवा, साखळदारा, राकडीनळी या डोंगरांना मोठ्या प्रमाणात आग लागून नैसर्गिक संपत्ती नष्ट झाली आहे. डोंगर निसर्ग निर्मित कारखान कारणाने पेटतात की मानवी हस्तक्षेपानं हा कळीचा मुद्दा आहे. जर मानवी हस्तक्षेपानं डोंगरातील वनसंपदा खाक होत असेल तर वन विभागाची तपास यंत्रणा व शिक्षेची तरतूद आता कठोरपणे राबवण्याची गरज निर्माण झाली आहे. बागलाण तालुक्यात सर्वच डोंगरांना आगी लागून शेकडो हेक्टर जंगले व वनसंपदा जळून कोट्यावधी रुपयांची वनसंपदा नष्ट झाली असून ती मालिका गेल्या दोन महिन्यांपासून तशीच सुरू असून वन विभागाकडून मात्र आगी कोण लावतं, का लागतं याचा शोध अजूनही लागलेला नाहीये. या आगीत लाखो वृक्ष, ससे, मोर, लांडोर, किडे, मुंग्या, अनेक पक्ष्यांची पिल्लं, सरपटणारे प्राणी काही क्षणात नष्ट होत आहेत. अनेक औषधी वनस्पती देखील नष्ट होतात. सध्या परिसरात उन्हाची तीव्रता वाढल्यानं दुपारी जर डोंगरास आग लागल्यास गवत वाळलेलं असल्यामुळं व उंच ठिकाणी जास्त प्रमाणात हवा असल्यामुळं आग भयानक रौद्र रूप धारण करते. यामुळे आग विझवण्याचा प्रयत्न केला तरी ती विझवणं शक्य होत नाही. आग लावण्याचे प्रकार रोज घडू लागल्यानं वन्य प्राणी, किडे, मुंग्या यांच्याबरोबर असंख्य पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या, झाडांची संख्या कमी होऊन संपूर्ण डोंगर काळे किट्ट दिसू लागलाय. त्यामुळे निसर्गप्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. वन विभागानं आग लावणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करावी अशी मागणी वनप्रेमींनी केलेली आहे. आज इथं तर उद्या तिथं असं रोजच्या रोज आगी लागत असून तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील आगी थांबतील का असा प्रश्न निसर्गप्रेमींकडून व्यक्त केला जातोय.